आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातील रस्त्यांचे काम नगर परिषदेच्या माध्यमातून ठेकेदाराला देण्यात आले होते. मात्र ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्याने शहरात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे महाड शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर यांनी ठेकेदाराला कठोर आदेश दिले. त्यानंतर ठेकेदाराने स्वतःच्या खर्चाने रस्त्यांचे डांबरीकरण सुरू करत खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे.
सांगाल एकंदरीत आता महाड शहरातल्या रस्त्यांची कामं देखील सुरू झालेली आहे, याबाबत आता आपण काय सांगाल?
खरं तर आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यापूर्वीच त्या ठिकाणी महाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवायचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं होतं. पण आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी लगेचच पावसाला सुरुवात झाली आणि फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्यामुळे या ठिकाणी महाड शहरामध्ये जे जे काही खड्डे भरण्यात आले होते त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा खड्डे झाले आणि मग ते खड्डे त्यानंतरच्या काळामध्ये लगेच बुजवणं शक्य झालं नाही, कारण का पाऊसच मोठ्या प्रमाणात होता. आम्ही सातत्याने त्याचबरोबर सर्व आमचे काही पदाधिकारी आहेत त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि मग तो पाठपुराव्याला या ठिकाणी निश्चितपणे यश या ठिकाणी म्हणताना येईल आलेलं आहे. हे जे आपण आज पाहताय या ठिकाणी जे काही खड्डे बुजवायचं काम परत एकदा सुरू झालेलं आहे, हे काम ज्या ठेकेदारांनी केलं होतं त्याच्याकडनं हे खड्डे या ठिकाणी पुन्हा एकदा भरून घेण्याचं काम पुन्हा एकदा या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे पडलेले जे खड्डे होते ह्या कामाचं कुठलंही बिल त्याला या ठिकाणी दिलं जाणार नाही आणि ते खड्डे या ठिकाणी त्याच्याकडून पूर्ण जे जे ठिकाणी त्यांनी काम केलं होतं त्या त्या ठिकाणचे सर्व खड्डे त्या ठिकाणी महाड शहरातले भरले जाणार आहेत.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.